नमस्कार मित्रांनो, मी विकी. आज आपण पाहणार आहोत कोणत्याही सीझनमध्ये कोणतेही घातक केमिकल न वापरता हायड्रोपॉनिक पद्धतीनं काकडी कशी वाढवायची.
हायड्रोपोनिक शेतीमध्ये चांगल्या उत्पादनासाठी उच्च गुणवत्तेच्या बियाण्यांची निवड करणे महत्त्वाचे आहे. हे बियाणे जलद वाढ सुनिश्चित करते.
हायड्रोपॉनिक शेतीमध्ये जर्मिनेशनसाठी रॉकवूल आणि कोकोपीट वापरतो. या प्रोसेसला 7 ते 10 दिवस लागतात.
प्रथम कोकोपीट ट्रेमध्ये चांगले पसरून घ्या. मग बिया एक एक व्यवस्थित लावा, जास्त खोलवर लावू नका.
3 ते 4 इंच तयार झालेली रोपे DWC सिस्टममध्ये शिफ्ट करा.
येथे आम्ही डीप वॉटर कल्चर प्रणाली वापरतो. मुळं थेट पाण्यात वाढतात, त्यांना बुडबुड्यांमधून भरपूर ऑक्सिजन मिळतो आणि वाढीसाठी आवश्यक सर्व पोषक तत्व मिळतात.
पांढऱ्या शुभ्र मुळ्या असणे हे वेलाची वाढ निरोगी असल्याचे संकेत देतात.
5.5 ते 6 pH असलेल्या पाण्यात NPK 19-19-19 वापरून EC 1.8 ते 2 पर्यंत ठेवणे योग्य असते.
साधारण 35 ते 40 दिवसात रोपे चांगली वाढतात.
आम्ही या आधार प्रणालीचा वापर करून वेलींना आधार देतो. त्यानंतर चांगल्या कापणीसाठी आम्ही फुलांचे हाताने परागकण करतो. तर छाटणी केल्यामुळे हवा खेळती राहते. गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी आम्ही 20% बोरोनची फवारणी करत आहोत.
काकड्या 50-70 दिवसात काढणीसाठी तयार होतात. टणक आणि गर्द हिरव्या रंगाच्या काकड्या शोधा. या तंत्रामुळे शेतकऱ्यांसाठी ताजी आणि निरोगी उत्पादने पिकवणे आता खूप फायदेशीर झाले आहे.